मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, काही मुलांना म्हणजे जी मोठी मुलं आहेत त्यांना टॅबलेट स्वरूपात औषध दिलं जातं आणि काही मुलांना टॅबलेट गिळता येत नाही किंवा टॅबलेट खायला आवडत नाही. मग अशा वेळी पालक एक उपाय करतात, तो म्हणजे काय, ती टॅबलेट फोडायची, त्याची पावडर करायची, त्यामध्ये पाणी टाकून ते औषध द्यायचं. तर असं करणं टाळणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, ती जी टॅबलेट बनवली जाते ना, ती टॅबलेट अशा पद्धतीने, ती गोळी अशा पद्धतीने बनवली जाते की ती घेतल्यानंतर शरीराच्या कुठल्या भागात, म्हणजे ते पोटामध्ये गेल्यानंतर लहान आतड्यात किंवा पोटामध्ये नेमकं कुठल्या भागात जाऊन ती डिझॉल्व्ह होणार आहे, ती परिणाम दाखवणार आहे, त्या पद्धतीने ती बनवली जाते. आणि ती तुम्ही अगोदरच फोडताय, त्याचं पातळ औषध करून देताय, तर ज्या पद्धतीने त्या औषधानं परिणाम करणं गरजेचं आहे तसं ते परिणाम करणार नाही. म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने खायला आवडतंय म्हणून ते औषध घेऊ नका, जशा पद्धतीने ते दिलंय तशा पद्धतीने ते औषध वापरणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हा प्रकार टाळा. शिवाय जर एखाद्या मोठ्या माणसाला दिलेलं औषध देखील लहान मुलांना वापरू नका, यावर देखील सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो पहा. औषध सुरक्षा सप्ताह अभियानाच्या अंतर्गत हा व्हिडिओ बनवला आहे. माहिती आवडली असल्यास सर्व तुमचे मित्र, नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.